आपल्या कुठल्याही मित्राची गंमत करायची असली तर आपण त्याला म्हणतो, अमुक अमुक करून दाखव तरच तुला मानलं. आणि यासारखाच किस्सा Mohammad Rafi साहेबांच्या आयुष्यातही घडला होता. 2024 हे Mohammad Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत काही भन्नाट किस्से त्यांचे घेऊन आलो आहोत. पुढे वर्षभर आपण त्यांचे किस्से ऐकणार आहोत. याआधीही आपण त्यांचे काही किस्से बघितले आणि आजही असाच एक भन्नाट किस्सा आपण ऐकणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. साधारणपणे 1950 ते 1970चा जो काळ आहे त्या काळामध्ये भारतीय पार्श्वसंगीताच्या क्षेत्रावर रफी साहेबांनी अधिराज्य गाजवलं. Shammi Kapoor देखील त्याच काळामध्ये झळकत होते. शमी यांचे जे बहुतांश सिनेमे होते, चित्रपट होते, त्यामध्ये रफी साहेबांनीच गाणी गायलेली होती किंवा शमी यांचा तसा हट्ट असायचा की माझ्या चित्रपटांमध्ये रफीनीच गाणं गायला पाहिजे. आपल्या प्रत्येक चित्रपटामधली गाणी, संगीत या सगळ्या गोष्टींकडं Shammi Kapoor हे जातीनं लक्ष द्यायचे, त्याबद्दल ते सजग असायचे. संगीतकार कोण आहे, गाणं कोण गात आहे, गाण्याचं चित्रीकरण जिथं सुरू आहे ते योग्य पद्धतीने सुरू आहे का, याकडे ते पूर्णपणे लक्ष द्यायचे. त्यातल्या त्यात 26 एप्रिल 1968 रोजी ब्रह्मचारी हा चित्रपट रिलीज झाला. स्वतः Shammi Kapoor आणि राजश्री यांची मुख्य भूमिका या चित्रपटामध्ये होती. या चित्रपटातील सगळीच गाणी तुफान व्हायरल झाली, पण त्यापैकी सगळ्यात जास्त गाजलं ते म्हणजे दिल के झरोके में तुझको बिठा कर, यादों को तेरी मैं दुल्हन बना कर, रखूंगा मैं दिल के पास, मत हो मेरी जान उदास. हे गाणं तसंही गायला अवघड होतं, कारण हे गाणं गाताना रफी साहेबांना त्यांच्या श्वासांवरती नियंत्रण ठेवणं फारच कठीण जात होतं. गाण्याची रेकॉर्डिंग सुरू होती आणि तेवढ्यातच रेकॉर्डिंग सुरू असतानाच Shammi Kapoor तिथं पोहोचले. Shammi Kapoor यांनी बघितलं की रफी साहेब गाणं गाताय आणि लगेचच रफी साहेबांना त्यांनी एक अट घातली. म्हणाले, तू जर या गाण्याचं ध्रुपद आणि अंतरा एकाच दमात गायला ना तर मानेल तुला, तू खरा ग्रेट सिंगर असते. रफी साहेब काहीच बोलले नाही. रेकॉर्डिंग सुरू झाली आणि या पठ्ठ्यानं एकाच टेकमध्ये शमी साहेबांची अट पूर्ण केली. रेकॉर्डिंग झाल्यानंतर शमी साहेब स्वतः पळत गेले आणि त्यांना गच्च मिठी मारली आणि त्यांना म्हणाले की आपके जैसा कोई नहीं. आणि मग त्यानंतर रफी साहेब स्वतः म्हणाले की ऐसी शर्ते मत लगाया करो, नहीं तो आपके गाणे कोण गाएगा. रफी आणि शमी यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण रफी साहेबांचे भन्नाट किस्से बघणार आहोत, त्यामुळे Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.